Dhanu rashi ऑगस्ट 2025मध्ये ग्रहांमध्ये मोठा बदल होणार आहे. तसेच ऑगस्ट महिन्यात दोन बलवान राजयोग निर्माण होतील. प्रत्यक्षात या महिन्यात लक्ष्मीनारायण आणि गजलक्ष्मी राजयोग निर्माण होतील. महिन्याच्या सुरुवातीला गजलक्ष्मी राजयोग निर्माण होईल. ग्रहांच्या या शुभस्थानाचा Dhanu राशींना सर्वाधिक फायदा होणार आहे. या राशींना संपत्ती, संतती आणि आनंद मिळेल. चला तर मग जाणून घेऊया Dhanu राशीसाठी ऑगस्ट महिना कसा असेल. Dhanu राशीच्या लोकांना गजलक्ष्मी राजयोगाचा लाभ मिळेल, कारण गुरु आणि शुक्र यांच्या सातवा दृष्टिकोन Dhanu राशीवर पडेल. त्यामुळे Dhanu राशीच्या लोकांना केवळ संपत्तीचेच नव्हे तर करिअरमध्येही आनंद मिळेल. अधिकारी तुमच्या कामावर खूप खुश होतील आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात, ज्याचा फायदा तुम्हाला मिळेल. या काळात सर्व कामांमध्ये तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. Dhanu rashi ऑगस्ट 2025मध्ये क्षमता आणि वाढीचा महिना स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. या काळात तुमच्या राशीला नशिबाचा झटका येऊ शकतो, परंतु केवळ नशिबावर अवलंबून न राहणे शहाणपणाचे आहे. त्याऐवजी हे ओळखा की या काळाची खरी ताकद भविष्यातील यशासाठी तुम्ही ज्या पायाभरणीत घालणार आहात त्यात आहे. वरवर पाहता दिवस शांत दिसत असले तरी तुम्ही आता केलेल्या मेहनती प्रयत्नांचे दीर्घकाळात लक्षणीय फळ मिळेल. व्यावसायिक आघाडीवर सतर्क आणि सक्रिय राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही दुसऱ्या कोणाकडे नोकरी करत असाल तर गरज पडल्यास मदत मागण्यास अजिबात संकोच करू नका. तथापि ज्यांच्याशी तुमचे थेट अवलंबित्व नाही अशा लोकांकडून मदत घेण्याचा प्रयत्न करा. हा दृष्टिकोन तुम्हाला स्वायत्तता राखण्यास आणि हितसंबंधांच्या कोणत्याही संभाव्य संघर्षांना प्रतिबंधित करण्यास मदत करेल. धनुराशीच्या लोकांसाठी नक्षत्र हळूहळू प्रगतीचा कालावधी सूचित करतात. तथापि स्थिर प्रगती सुनिश्चित करण्यासाठी आणि तुमची प्रमुख उद्दिष्टे गाठण्यासाठी काही विशिष्ट क्षेत्रांमध्ये तुमचे प्रयत्न तीव्र करण्यास तयार राहा. या महिन्यात तुमच्या कारकिर्दीत यशाची गुरुकिल्ली म्हणजे धोरणात्मक विचारसरणी. तुमच्या कौशल्यांना चमक दाखवता येईल अशा संधी ओळखा आणि पुढाकार घेण्यास घाबरू नका. जरी काही कामे सामान्य वाटत असली तरी लक्षात ठेवा, ती तुमचे कठोर परिश्रम भविष्यात महत्त्वपूर्ण कामगिरीसाठी पायाभूत सुविधा निर्माण करतील. तुमच्या सामाजिक क्षितिजांचा विस्तार करणे देखील फायदेशीर ठरू शकते. अशा क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा जे तुम्हाला अशा वातावरणात घेऊन जातात जिथे तुम्ही नवीन लोकांना भेटू शकाल. जरी सुरुवातीला या परिस्थिती अनाठाई वाटत असल्या तरी तुमच्या नैसर्गिक आकर्षण आणि साहसी आत्मा समान विचारसरणीच्या व्यक्तींना आकर्षित करेल, तुमचे वैयक्तिक जीवन समृद्ध करेल आणि तुमचे नेटवर्क वाढवेल. या व्यतिरिक्त तुम्हाला पुन्हा ताजेतवाने करणाऱ्या क्रियाकलापांचा समावेश करून तुमचे काम आणि वैयक्तिक जीवन संतुलित करा. छंद, व्यायाम किंवा प्रियजनांसोबत आराम करण्यासाठी वेळ काढा. विश्रांतीचे हे क्षण तुमची ऊर्जा पुन्हा भरून काढतील आणि तुम्हाला प्रेरित ठेवतील.
थोडक्यात पाहता Dhanu राशीच्या लोकांना ऑगस्ट 2025 हा महिना दीर्घकालीन वाढ आणि धोरणात्मक कृतींवर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. तुमच्या व्यावसायिक जीवनात सक्रिय राहून आणि तुमचे वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये मोकळेपणा दाखवून तुम्ही भविष्यातील यश आणि आनंदासाठी एक मजबूत पाया रचाल. तुमच्या ध्येयांसाठी सक्रियपणे काम करताना वर्तमानातील शांतता स्वीकारा. हे जाणून घ्या की तुम्ही सध्या केलेल्या प्रयत्नांचे येणाऱ्या काळात फायदेशीर परिणाम मिळणार आहेत. Dhanu Rashi, प्रेम हे एक साहस असते, हे स्वतःला समजून घ्या. Dhanu Rashi, ऑगस्टमध्ये तुमच्या सूक्ष्म आकाशातील ग्रहांचे विश्लेषण केल्यानंतर येत्या काही काळात तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही हे स्पष्ट आहे. सूर्य, गुरु आणि युरेनस यांच्या नियंत्रणाखाली Dhanu राशीतील सूक्ष्म युती हा चांगला विनोद, जीवनासाठी उत्साह आणि यशाबद्दल आहे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्या भाग्यवान तारा तुमची काळजीपूर्वक काळजी घेईल आणि तुमच्या अपेक्षांना अनुकूल असलेल्या दिशेने मार्गदर्शन करेल. तुमच्या मार्गात येणाऱ्या घटनांवर अवलंबून तुमच्याकडे यथास्थिती निवडण्याचा किंवा तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ताजी हवेचा श्वास घेण्याची संधी देण्याचा प्रयत्न असेल. आज तुमच्या भूतकाळातील अनुभव तुम्हाला जीवनातील अडथळे शांतपणे समजून घेण्यास आणि त्यावर मात करण्याच्या तुमच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवण्यास अनुमती देतो. जर तुम्ही ही स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण मनस्थिती राखण्यात यशस्वी झालात तर तुम्हाला मोठ्या यशाचे आश्वासन दिले आहे. म्हणून तुम्हाला काय करायचे आहे हे माहीत आहे. Dhanu Rashi, ऑगस्टच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला बाहेरील हवामान जितके सुंदर असेल तितकेच आतूनही सुंदर वाटेल. Dhanu राशीच्या सूक्ष्म आकाशात सूर्याचे भ्रमण तुमच्या सतत विकासासाठी एक आनंदी शकून मानले जाऊ शकते, कारण तज्ज्ञांनी नेहमीच ते परोपकार, संरक्षण आणि आत्मसाक्षात्काराच्या कल्पनांशी जोडले आहे. म्हणूनच त्याच्या प्रभावाखाली आनंददायी आश्चर्यांची अपेक्षा केली जाऊ शकते, विशेषतः जर तुम्ही तुमच्या काही खात्रींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचे धाडस केले आणि नवीनतेसाठी तुमचे हृदय उघडले तर. Dhanu Rashi, ऑगस्ट महिन्यात सूर्य तुम्हाला उत्साही सामाजिक जीवनाचा आनंद घेण्यास देखील प्रोत्साहित करेल, जे तुम्हाला रिचार्ज करण्यास आणि नवीन दृष्टिकोन दाखवण्यास मदत करेल. Dhanu राशीच्या बहुतेक लोकांप्रमाणे जर तुम्हाला स्वतःचे सर्वोत्तम करायचे असेल तर तुम्हाला नवीन गोष्टींमध्ये रस असणे आवश्यक आहे, जे चांगले आहे कारण सध्याचा संदर्भ यासाठी विशेषतः चांगला आहे. Dhanu Rashi, येत्या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला मिळणारे शांतीचे क्षण तुम्हाला तुमच्या मनोबलाला धक्का देणाऱ्या छोट्या अडचणींपासून एक पाऊल मागे हटण्याची संधी देतील.
तुमच्या दैनंदिन जीवनातील उन्मादी लय तुमच्या निर्णय क्षमतेला सहजपणे अस्पष्ट करू शकते हे तुम्हाला लवकरच जाणवेल. जेव्हा तुम्ही काचेच्या दुसऱ्या बाजूला मोकळ्या हवेत पोहोचता तेव्हा जीवन त्याच्या सर्व वैभवात तुम्हाला कधीही दिसण्यात अपयशी ठरत नाही. भविष्यात ही नवीन जाणीव तुम्हाला अशा गोष्टींकडे जास्त लक्ष न देण्यास मदत करेल ज्या प्रयत्नांच्या लायक नाहीत. ऑगस्ट महिन्यापासूनच तुम्हाला कळेल की तुमचे खरे प्राधान्यक्रम कुठे आहेत. या ऑगस्टच्या पौर्णिमेमुळे त्यांच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडून तुम्ही क्रियाकल्पांचा शोध घेण्यास प्रोत्साहित केले जाते. तुम्हाला जे माहीत आहे त्यावर टिकून राहण्याचा प्रचंड मोह असला तरी तुमचे मनोबल जगासाठी आणि त्यांच्या सर्व सुखांसाठी अधिक खुले असणे चांगले आहे. तुमच्या काही खात्रींवर प्रश्न विचारण्यास सहमती दर्शवल्यानेच तुम्हाला खरोखर काय योग्य आहे ते शोधण्यासाठी सर्वोत्तम संधी मिळेल. पृथ्वीवर असंख्य संपत्ती आहे. शिवाय ऑगस्टच्या दुसऱ्या सहामाहीत तुमच्या मनस्थितीवर आणि जगाशी असलेल्या तुमच्या नातेसंबंधांवर खोलवर परिणाम करणारे दोन ग्रह गुरु आणि युरेनस यांच्या भेटीमुळे तुम्ही आनंदी होऊ शकता. स्पष्टपणे नजीकच्या भविष्यात बदल आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. तारे असेही सूचित करतात की तुमचे निर्णय तुमच्या व्यावसायिक परिस्थिती इतकेच तुमच्या प्रेम किंवा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर देखील अवलंबून असू शकतात. तुमच्या काही प्रियजनांना तुमचे काही निर्णय समजून घेणे कठीण वाटू शकते, परंतु ते ते प्रत्यक्षात विचारपूर्वक आणि वाजवी विचार करण्याच्या प्रक्रियेचे परिणाम असतील. शेवटी तुम्ही कधीही अशा प्रकारचे नव्हता ज्यांच्याकडे आवेगपूर्ण इच्छाशक्ती आहे किंवा तुमची परिस्थिती धोक्यात आणली आहे. शेवटी तुम्ही जे बदल करणार आहात ते तुम्हाला आणखी आनंदी दैनंदिन जीवनाचा आनंद घेण्यास अनुमती देतील. या महिन्याच्या अखेरीस Dhanu राशीच्या लोकांना एक विशेष आनंददायक रोमॅन्टिक परिस्थिती मिळेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्णपणे समजून घेतले जाईल आणि पाठिंबा मिळेल. त्यांच्यासोबत असण्याने तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त आश्वस्त आणि समाधानी वाटेल. तुमच्या नात्याची शाश्वतता सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही काहीही करण्यास तयार आहात हे सांगायलाच हवे. तुमच्या जोडीदाराची मानसिक स्थिती अशीच असल्याने तुमच्या सामान्य भविष्याबद्दल तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. ऑगस्टमध्ये येणारी अमावस्या तुम्हाला सक्रिय ऐकणे, सहानुभूती आणि अहिंसेवर आधारित संवादाची एक नवीन पद्धत स्वीकारण्यास प्रोत्साहित करते. तुमच्या प्रियजनांबद्दल जाणून घेण्यासारखे सर्व काही तुम्हाला माहीत आहे असे तुम्हाला वाटले का? तुमच्या नवीन दृष्टिकोनामुळे तुम्हाला लवकरच समजेल की तुम्ही त्यांना जितके चांगले ओळखता तितके चांगले ओळखत नाही. सुखद आश्चर्याची अपेक्षा आहे. Dhanu rashi ऑगस्ट महिना जवळ येत असताना तुम्ही निसंशयपणे आत्मविश्वास अनुभवू शकता, कारण तुमचा सूक्ष्म संयोग आशादायक दिसतो. सूर्य, गुरु आणि युरेनस यांच्या ओलांडून तुमचे सूक्ष्म आकाश केवळ तुमच्या नवीन उत्साहाचीच नव्हे तर परिस्थितीची आवश्यकता असताना योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमता देखील दर्शवते.
येत्या काही आठवड्यातच तुमची मनस्थिती उल्लेखनीय असेल आणि निसंशयपणे शेअरिंग, स्वदेणे आणि सहानुभूती या सुंदर मूल्यांभोवती केंद्रित असेल. विशेषतः ते तुम्हाला मनोरंजक नवीन बैठका घेण्यास किंवा तुमच्या प्रियजनांशी जोडणारे संबंध मजबूत करण्यास मदत करू शकते. एकंदरीत तुमचा आत्मविश्वास आणि चांगला विनोद तुमच्या भावनिक विकासात सक्रियपणे सहभागी होतील आणि शेवटी तुमची उत्सुकता तुम्हाला आनंददायी शोध लावण्यास मदत करेल. तुम्ही आणखी काय अपेक्षा करू शकता? एकंदरीत पाहता Dhanu राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025चा हा महिना नवीन संधींनी भरलेला असेल आणि शुभ असणार आहे.